नमस्कार मंडळी, मी Om Patil स्वागत करतो आपल्या अजून एका व्लॉगमध्ये. तर आम्ही चालले आता पडल्याला, आमच्या अंडर 19ची मॅच आहे. तर आमच्यासोबत भास्कर पाटील, इकडे साहिल सेवेकर, अजून कोण नाही, नैतिक आणि पार्थ. चला तिकडे गेल्यावर भेटू आपण डायरेक्ट. तर आम्ही आता पोचल्या मैदानात. यो मैदान आहे, इकडे चालू आहे मॅच. आपली किती मॅच आहे रे जायला? याच्यानंतर आपली मॅच. चला आता एक राऊंड आम्ही जिंकले. आता ज्या काहीतरी खायला नाश्ता बिष्टा करायला बघू. आता इथं वडापाव आहेत, वडापावच खाऊ. बा इकडे खाता गोळा मस्त. आम्ही एक राऊंड जिंकले, नाश्ता वगैरे करून आत्ता दिल्या. आता याच्यानंतर एजन्सी जो जिंकल तो आमच्याशी जोर आहे. बघू. यो बघ मरला. यो कवर भाई. दोन राऊंड जिंकले ना आम्ही आता. आता बघता कुठेतरी झाडाची सावली बघता आणि तिथं बसता. आता 3 राऊंड नंतर मॅच चालू होणार आमची. आता आता बघू मस्त इथं झोपू जरा.
2000 30 2002 पर्यंत.
दोनच्या असेल, दोन एकची असेल ते
दोनच्या दोनच्या दोनच्या.
बेस्ट बॉलर प्रेम भोईर मुंबईला सांगायचा. बेस्ट बॅटमन कोण आहे? Best batsman Sahil Sevekar.
मग आम्हाला नव्हते.
फोनीकरांची पण नव्हती.
तुमचा कोंपरो होता का तिचा?
तीनचा.
मग दे तीन अजून त्याला.
दिले ना तीन.
तुम्ही तीनच दिले मग.
पैशांचा विषय चालले, आपल्याला काही त्याच्यामध्ये पडून फायदा नाही. आता आपण आता चालल्या पनवेलला. आपल्या साहिलने आणि भास्करदानी ठेवल्या मॅची 27 तारखेला गुरुवारी. लोगटच्या मॅच आहेत, वन डे फिनिश मॅच आहेत, त्याच्यासाठी ट्रॉफी आणायला झाल्या आपण पनवेलला. यावेळी मॅची ठेवल्या. आता भास्कर सांगतो ते अंगावर येणार आता आमच्या मॅची, पदरचं पैसे जाणार.
नाही जेवलो नाही 3 दिवस झाले. बक्षीस किती ठेवलं त्याचं सांग. 40,000.
40 ना.
हो, 40,000.
साहिल्या तू जेवते का नाही रे?
सांग ना किती ठेवले बक्षीस?
फुटलं नुकतंच.
घाम फुटतो नुसता.
पुसाला रुमाल बी नाही.
ए, किती ठेवले सांग ना बक्षीस? 40 30. मजाक नको ना.
अरे 30 ना 15 ठेवले, बरोबर ना? 30 15.
30.
का 25 20 आहे. फुल ट्रॅफिक जाम झाले. 20 ते 25 मिनिटं झाली आम्ही ट्रॅफिकमध्ये अटकल्या ना आता वैता गेले. इकडे ड्रायव्हर आमचा रील्स बघते, ह्यो इकडे पोरींच्या बोलते.
हो ना, दिसलं.
ह्यो पण इकडे चॅटिंग चालू आहे. मीच एकटा असं आले यांच्या तिघांच्या मधील ना काम ना धंदा, नुसतं येऊन कटाला आले.
अरे यो मेंटल याला काला आणले काय माहिती.
तर घेतला आता फोन लावला, पगलवला फोन. त्या बघ भाईला बी फोन याची स्टार्ट झाली. काय करणार आपण, सिंगल माणसा.
अरे सिंगल नाही, तू चांगलं सिंगल आहेस.
सिंगल माणसा तर आता असंच करणार. हे अजून शिर ना मोबाईल मध्ये शिर. नाही भाई, स्टोरी टाकते एकवीरा माऊलीची, टाकू दे, चांगली गोष्ट आहे. आता असते असते गाडी आमची चालली पुढे, लय बरा वाटतंय सुकून. तर पोचले आम्ही आता लक्की स्पॉटला. तिथल्याच आपल्याला ट्रॉफ्या घ्यायच्या मॅचिंगसाठी. तुम्हाला दाखवता शॉप, फुल मस्त मस्त ट्रॉफ्या आहेत. नक्की या, तुम्हाला पाहिजे असतील ते ट्रॉफ्या पनवेलला. सगळे टाईपच्या ट्रॉफ्या आहेत, तुम्हाला जशा पाहिजे तशा,
एक आलो सम्मान चिन्ह.
मोठ्या बारक्या.
કોક ના કોક આવશે જરૂર તો આલવું પડશે કન્ફર્મ. જો એક વાર સ્ટીકર બની જાય ને સુમિતભાઈ, તો અહીંયા
सगळ्या टाईपच्या तुम्हाला भेटतील ट्रॉफ्या, जशा पाहिजे तशा. आता आम्ही ट्रॉफ्या बिफ्या घेतल्या मस्त, आता निघता डायरेक्ट घरा. तर आम्ही आता मधीन थांबल्या, आपण आता मधीन थांबल्या जेवायला. A1 Gurudev hotel. हो इथं के नॉनव्हेज
व्हेजचा
व्हेज मध्ये काय?
व्हेज मध्ये आलू मध्ये.
व संपले. आम्ही थांबल्या A1 vada pav, vada pav खायला. बरं इथल्या आता एक एक वडापाव खाव ना जाव, नंतर बघू राईस बीस खाव. झाला पक्की भूक लागली, वैता गेला तिकडे. ट्रॉफ्या बिफ्या घेऊन मस्त आता चालल्या घरा. ट्रॉफ्या दिल्या वॅगनरमध्ये ठेवल्या गाडीन. आता त्यांना स्टिकर छापायला जायचं आहे. मॅची आई दोघंही ठेवले, पण मेहनत जास्त माझी आहे याच्यात. जाऊ दे आता, आपलीच पोरं आहेत, आपण ना मेहनत करायची मग कोणी घ्यायची.
दिसते ना, दिसते का? व्हायचं जुनी बिन.
पहिले वाटतात घरा यावी आणल्या बघा साड्या विकायला. ताई आली बिसनाच्या साड्या विकायला. हवा बघा होता नुसत्या साड्याच येत असतात.
आता माझ्यासोबत आहे भास्करदा. आता आम्ही दोघं चालले असंच मामपर्यावर, बघता काय खाता खायला प्यायला येतं त्या चायनीज बिनीज काहीतरी खाता. दुपारपासून जेवलो नाही ना, फक्त तो वडापाव एक खाले तवरा जाऊ. आणि तिथे जाऊन बघता काहीतरी खाता. आम्हाला मेन काळजी आहे स्पॉन्सरची, आम्हाला स्पॉन्सरच कोण दे नाही. बघू तरी गवसू आम्ही स्पॉन्सर आणि नक्कीच मॅच सक्सेस करून दाखवू. अरे भास्करदा, तुला काय बोलायचं?
हो, नक्कीच. जर आम्हाला स्पॉन्सर भेटला तर आम्ही अजून चांगलं आयोजन करण्याचा प्रयत्न करू.
पोचले आता आपण नाग्याबाय जवळ. नाग्याबाय का खाऊशील आज? नाग्याबाय गपते इकडे चिकन. या मंडळी खायला चायनीज, इकडं आपराय मस्त.
यांनी आम्हाला पूर्ण परेशान केलेलं आहे. सारखा सारखा राईस पाहिजे त्याला, चिल्ली पाहिजे, लॉलीपॉप पाहिजे, कुठे पण निघू दे, त्याला नुसतं खायचा. पहिलं मला काहीतरी खायला घ्या. त्याला असं वाटतं की आम्हाला स्पॉन्सर भेटले, नुसतं मागे मागे लागलंय, नुसतं सांगतो मला खायलाच पाहिजे. म्हणून त्याला आम्ही लास्ट एकदा सांगतो की निरोप घेतो आता.
पण तू काय बोलशील, तुझ्या व्लॉग आले येत नाही चॅनलवर. चला मंडळी, आजचा व्लॉग करतो इथेच एंड. व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.